नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मुख्य प्रवेशद्वारावर या पाच वस्तूपैकी एक वस्तू लावल्यामुळे माता लक्ष्मी कसलाच विचार न करता आपल्या घरामध्ये हसत हसत प्रवेश करतात. तर त्या पाच वस्तू कोणत्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करतात ते घर सुख संपत्ती व वैभवानी भरून जाते. तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करावे म्हणून या पाच वस्तूपैकी एक वस्तू आपल्या प्रवेशद्वारावर आपणास लावायची आहे. चला तर मग लक्ष्मीला घरात आकर्षित करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर कोणती वस्तू लावायची आहे? घराचे प्रवेशद्वार हे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी किती महत्त्वाचे आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वार हे घरामध्ये येण्याचे व घराच्या बाहेर जाण्याचे स्थान नसून हे ऊर्जेचे सुद्धा ठिकाण आहे. याच दारातून सुख संपत्ती संपन्नता प्रवेश करत असते. म्हणूनच मुख्य प्रवेशद्वाराला घरातील आनंदाचे व सुखाचे प्रवेशद्वार म्हटले जाते. हाच हाच आनंद घरामध्ये कायम टिकून राहावा, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून कोणत्या वस्तू आपणास प्रवेशद्वारावर लावायच्या आहेत याची आपण माहिती पाहूयात. पहिली व अत्यंत महत्त्वाची वस्तू, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक जरूर काढलंच पाहिजे. स्वस्तिक हे हिंदू धर्मातील पवित्र चिन्ह मानले जाते. स्वस्तिकमध्ये विघ्नहर्ता व सुखाचे कारक गणपती रिद्धी सिद्धी व शुभ लाभ सोबत निवास करतात. अशा पवित्र स्वस्तिकला मुख्य प्रवेशद्वारावर जरूर काढलं पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने स्वस्तिक काढले पाहिजे. यामुळे घरात धनाची कधीच कमतरता पडत नाही. तर मंडळी, स्वस्तिक शक्ती, सुख, सौभाग्य व मंगलाचे प्रतीक मानले जाते. तसेच स्वस्तिक चारही दिशांची ऊर्जा व सर्व देवांचे प्रतीक मानले जाते. आपण स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वारावर दरवाजाच्या दोन्ही बाजूला काढायचा आहे. आपण हे स्वस्तिक हळदीने, कुंकाने किंवा पेंट सुद्धा करू शकता. पण स्वस्तिक काढतेवेळी कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयीची सुद्धा माहिती असणे खूप गरजेचे आहे. स्वस्तिक काढतेवेळी स्वस्तिकच्या बाजूने दोन रेषा ओढल्या पाहिजेत. यामुळे स्वस्तिकमधील ऊर्जा, तर मंडळी, स्वस्तिकमध्ये खूप अधिक प्रमाणात ऊर्जा असते. ती ऊर्जा इतरत्र पसरू नये, ती आपल्याला पूर्ण मिळावी म्हणून स्वस्तिकच्या बाजूने दोन रेषा काढल्या पाहिजे. यामुळे आपणास स्वस्तिक काढल्याचे शुभ फायदे मिळू लागतात. स्वस्तिक काढतेवेळी रेषा एकमेकांना न छेदता आपणास काढायचा आहे. अशा प्रकारे जर आपण स्वस्तिक काढलात तर आपणास त्याचे अनेक पटीने लाभ मिळतात.
दुसरी वस्तू आहे मुख्य प्रवेशद्वारावर शुभ व लाभ काढणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. शुभ लाभ हे गणेश व रिद्धी सिद्धीचे मुलं आहेत. यामुळे घरामध्ये शुभ व लाभ होतो. शुभ व लाभ मुख्य प्रवेशद्वारावर काढल्यामुळे लक्ष्मी सुद्धा आकर्षित होते. घरामध्ये शुभ गोष्टी घडू लागतात व अपार संपत्तीची प्राप्ती आपणास होऊ लागते. तिसरी वस्तू आहे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ओम व त्रिशूळ हे बनवलं पाहिजे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते व घरामध्ये सकारात्मक परिणाम आपणास पाहायला मिळतात. तर मंडळी, घरातून बाहेर जातेवेळी व घरात येतेवेळी फक्त ओम व त्रिशूळवर आपली नजर जरी पडली असेल ना तर आपले सर्व कार्य सुरळीत पार पडतात. घरामध्ये कसलंही विघ्न येत नाही. यामुळे मुख्य प्रवेशद्वारावर ओम व त्रिशूळ अवश्य बनवलं पाहिजे. पुढची वस्तू सर्वात प्रभावी आहे. मुख्य प्रवेशद्वारावर किनकिन आवाज करणाऱ्या छोट्या छोट्या घंटी अवश्य लावलं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी त्या मधुर आवाजामुळे प्रभावित होतात व घरामध्ये आनंदाने प्रवेश करतात. मुख्य प्रवेशद्वारावर अशी घंटी लावल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश न करता बाहेर निघून जाते व घरामध्ये फक्त सकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जाच राहत असते. जी वस्तू आहे मुख्य प्रवेशद्वारावर सूर्याची अशी प्रतिमा अवश्य लावली पाहिजे, कारण सूर्यदेव हे एकमेव सकारात्मक ऊर्जेचे जिवंत स्रोत आहेत. आपल्या घरातील लोकांची प्रगती व्हावी, त्यांचं भाग्य सूर्याप्रमाणे चमकावे म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर सूर्याची प्रतिमा अवश्य लावली पाहिजे. घरामध्ये सुख समृद्धी यावी म्हणून मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानाचं तोरण अवश्य लावलं पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये मंगल गोष्टी घडू लागतात. त्याचबरोबर अशोकाच्या पानाचं सुद्धा तोरण लावलं पाहिजे. अशोकाच्या पानाचं तोरण लावल्यामुळे घरात कधीही शोक होत नाही. आपण जे तोरण लावत आहात ते आंब्याच्या पानाचं असो किंवा अशोकाच्या पानाचं असो, ते जास्त सुकलेलं असेल तर शुभ परिणाम देत नाही. यासाठी थोडं सुकल्यानंतर ते तोरण काढून आपण दुसरं तोरण लावू शकता. मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरण लावल्यामुळे घरात दुःख व शोक राहत नाही. घरात आनंदी आनंद राहतो व पैशाची आवक सुद्धा वाढत असते. पुढची वस्तू आहे मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावलं अवश्य लावली पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी घरात प्रवेश करतात. पण मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावलं घरात जात आहेत अशा प्रकारे लावलं पाहिजे व या पावलावर कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत मुख्य प्रवेशद्वारावर या पाच वस्तूपैकी एक वस्तू जरी आपण लावलात तर घरामध्ये माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.